नवीन सामान, नवीन व्हिडिओ. Sai Radium मध्ये काय काय मटेरियल आलेलं आहे तुम्हाला आता मी एक एक करून दाखवणार आहे. आता सध्या उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे. ज्या गाड्या ज्या गाड्यामध्ये एसी नाही अशा गाड्यामध्ये ड्रायव्हर आणि आतमधले जे लोक बसतात त्यांची अतिशय उन्हामुळं दैना होती. तर त्याच्यासाठी आपण फॅन जे की गरजेचे आहेत आता गाडीमध्ये लावण्यासाठी असे फॅन आपण उपलब्ध केलेले आहेत. एकदम छोट्या साईजचा फॅन आहे आणि कंपनी पण एकदम खास आहे, कोब्रा ब्रँड कोब्रा. हा छोटी साईज आहे, तर हा चार इंचामध्ये मोडतो. तर ह्याच्यानंतर मोठी साईज आहे, तुम्हाला दाखवतो. ट्विन ट्विन म्हणजे दोन दोन फॅन आहेत ह्याच्यामध्ये, कशा स्वरूपात फिरतात. हा पण कोब्रा कंपनीचीच आहे. जसं पाहिजे तसं वेगवेगळ्या पोजमध्ये आपल्याला हवा त्या ठिकाणी घेता येते. तुमचे कुठल्याही प्रकारची गाडी असो, जर बारा व्होल्टवर चालणाऱ्या त्या गाडीमध्ये आपण हे दोन फॅन, एक चालकाला आणि एक साईडला बसलेल्या माणसाला, दोन्ही व्यक्तीला हे चांगल्या प्रकारे हवा ह्या ठिकाणी देऊ शकतो. त्याच्यानंतर हा दुसरा फॅन आहे वेगळ्या स्वरूपात, हे बघा, हा पण कोब्राच कंपनीचा आहे, कारण हा कोब्रा कंपनी म्हणजे एक ब्रँड आहे, चांगली क्वालिटी ह्याची. दुसरे ऑर्डिनरी फॅन आहेत पण ते स्वस्तातले काही उपयोगाचे नाहीत घेऊन, कारण आपण एकदाच पैसे गुंतवून त्याला जी की कायमस्वरूपी हवा आपण ह्या ठिकाणी घेऊ शकतो. ह्याला पण बटन आलेलं आहे सेपरेट. त्याच्यानंतर हा सर्वात मोठा फॅन, हा फॅन आहे नऊ इंचाचा. तर असं काही नाही ही गाडीतच बसू शकतो असं काही नाही. ह्याला जर आपण अडॅप्टर जर जोडलं तरी आपण लहान मुलांना अभ्यास वगैरे करण्यासाठी घरात सुद्धा आपण वापरू शकतो. जर एका दिवस लाईट गेली तर आपण चार्जिंगचे आपली जी बॅटरी असते बारा व्होल्टची त्याच्यावर सुद्धा आपण हा फॅन घरात वापरू शकतो. लहान मुलं वगैरे असली तर त्यांच्यासाठी बॅटरी लावून त्या ठिकाणी आपण फॅन फॅन म्हणून सुद्धा लहान मुलासाठी ह्या फॅनची हवा उपयोगात येणार आहे. त्याच्यानंतर हा अर्झर कंपनीचा एकशे पन्नास वॅटचा बल्ब आलेला आहे, जे की हाय पॉवरचा, एक वर्ष गॅरंटी आहे कंपनीची. एकदम जबरदस्त उजाड आहे याचा, त्याला चॅलेंजेस नाही. एकशे पन्नास वॅट म्हणजे जे रेग्युलरली असतात ते ऐंशी वॅटचे असतात, आता हे दुप्पट वॅट आलेलं आहे, म्हणजे एकशे पन्नास वॅटचा हा पांढरा एल ई डी बल्ब आहे. तुम्हाला ह्या ठिकाणी ओपन करून दाखवत आहे मी.
त्याच पद्धतीनं ही ए पी कंपनीचा फॉग लॅम्प आलेला आहे. हे कुठल्याही फोर व्हीलरला बसू शकतंय, तसं काही नाही टू व्हीलरला पण बसू शकतो. हे बघा, हा व्हाईट आहे आतमध्ये आणि ही कळला हा रिंग रिंग आहे, रिंग लाईट आहे ह्याची. तुम्हाला आता हा फोग लॅम्प दाखवलेला आहे. हा फोग जो फोग लॅम्प जो आहे तो प्लेन पांढरा आणि रिंग लाईट येलो कलर मधले आहे. आणि त्याच्यानंतर हा जो फोकस आहे हा डबल काम करतो, म्हणजे हा व्हाईट पण उजेड पडतो ह्याचा पूर्णपणे आणि पिवळा पण पडतो. ह्या पण लाईट आपण ह्या ठिकाणी Sai Radium Dhoki मध्ये उपलब्ध केलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला मी असे दुसरे एक लाईट आलेले आपल्याकडे दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही पाहत राहा पूर्णपणे. चला तर तुम्हाला मी चालू करून दाखवतो. तर आता तुम्हाला मी हा व्हिडिओ म्हणजे ह्या लाईटचं उजेड कसा पडतो तुम्हाला आता प्रत्यक्ष चालू करून दाखवत आहे. बघा, ॲरो लाईट, ॲरो इंडिकेटर, त्याच्यानंतर ही ही दुसरी बाजू ॲरो इंडिकेटर, त्याच्यानंतर ही पूर्ण रेड राईट आणि लेफ्टला एकदम झंकी लाईट. त्याच्यानंतर दुसरा इफेक्ट आहे ते बघा, पूर्ण रनिंग घेते आणि परत stop on stop on stop on stop on असं काम करते. एकदम आत्तापर्यंत जेवढ्या लाइटिंग आल्या त्याच्यापैकी अशी म्हणजे कुठल्याही गाडीला बसवण्यासाठी ही ह्या ठिकाणी पाठीमागे साधारण गाडी गाडीच्या पाठीमागच्या बॅक साईडला ही लाईट पूर्णपणे आडवी साईडमध्ये बसते. चला तर तुम्हाला आता पुढचं बाईक मोटरसायकलला लावण्यासाठी मोटरसायकलचे जे हँडल असते त्या हँडलला बाहेर बाहेर लावण्यासाठी अशा दोन प्रकारात ह्या ठिकाणी आरशे आलेले आहेत. बघा, तर अशा प्रकारे आपण तुम्हाला तर प्रत्येक वेळेस आपल्याकडे जे नवीन नवीन सामान मटेरियल येते Sai Radium Dhokiमध्ये ते तुम्हाला मी दाखवायचा नेहमी नेहमी नवीन नवीन प्रयत्न करीत असतो. तर आता प्र आता आज जे तुम्हाला मी पूर्णपणे सामान दाखवले, तर तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही Sai Radium Dhoki M S E B समोर या आणि तुम्हाला जे गरजेचं वाटते ते तुम्ही घेऊन जावा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप आभार आहे. धन्यवाद.